मुरबाडमधील कोळेवाडी येथील 22 आदिवासी बांधवांना अमित गायकवाड नामक या व्यक्तीनं आळेफाटा येथे मजुरी आहे असं खोटं सांगून त्यांना बीड जिल्ह्यातील धारूर पोलीस स्टेशन हद्दीतील कोणत्या तरी अज्ञात ठिकाणी डांबून ठेवलंय. सदरच्या घटनेचा धारूर पोलिसांशी संपर्क केला असता सहकार्य करीत नसल्यानं समजतंय. 22 आदिवासी मजुरांमध्ये 9 महिला संकटात आहेत. त्यांचे नातेवाईक मुरबाड पोलीस ठाण्यात न्याय मागण्यासाठी जमले आहेत. आदिवासी मजुरांचे नातेवाईक मुरबाड पोलीस ठाण्यात आले असून मुरबाड पोलिसांकडून आता पुढील चौकशी व तपास सुरू करण्यात आलाय. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.